Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade 15 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर कालचा ब्लॉग काय आहे ते तुम्ही नक्की जाऊन पुढे बघा, मी काही सांगणार नाही आहे. प्रँकचा ब्लॉग आहे, तुम्ही नक्की बघा आणि भरपूर चॅनलला प्रेम द्या, सबस्क्राईब करा अजून कोणी केलं नसेल तर, आणि ब्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत. खूप भारी झालेला आहे. मी माझ्या मुलांसोबत प्रँक केलेला आहे आणि तो मला वाटलं नव्हतं सक्सेस होईल, पण तो सक्सेस झालेला आहे. सकाळपासून खूप काही चाललं होतं की मम्मा असं, मम्मा तसं, मम्मा अनाल, पण ते मला शूट करताना आलं. पण जे काही थोडक्यात जे शूट करायचं होतं ते नेमकं शूट झालेलं आहे, ते नक्की तुम्ही बघा आणि असंच भरपूर सारं प्रेम द्या आणि ब्लॉग बघत जावा आमच्या. सो कंटिन्यू करा, चलो. हॅलो गाईज, तर मी चाललेली आहे शिमला आणि मनाली.
शिमलाला चालली आहे.
शिमलाला चालली आहे मी फक्त गाईज. तर या दोघांना मी ठेवून चालली आहे. सो प्लॅन माझा बघा सक्सेस होतोय का. तर
प्लॅन कोणता?
शिमलाचा.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब.
उतनाच बता तू. तर गाईज, मी चाललेलं शिमला, 2 डेज ट्रिप आहे माझी आणि यांना मी ठेवणार आहे मम्मीकडे. सो आणि मी एकटीच जाणार आहे. तो प्लॅन सक्सेस करते. झाला तर खूप भारी आहे.
मला पण जायचे.
आफ्टर लॉंग मी जाऊन आले ना दक्ष, की मग तुम्हाला घेऊन जाईल हा?
नाही, तू पण.
नाही होते डॅडाकडं, आपण दोघं तिघं मस्त एन्जॉय करू. फक्त पैसा चाहिए इसके लिए, दे देंगे ना हमें पैसा. सरपंचला विचार ना, पैसे देणार तो म्हणा. तुम्ही विचार ना, मग तुला नेणार ना मी शिमला मनालीला. दादू, तुला यायचंय का नाही? हा, मग विचार लवकर. हर्ष, विचार लवकर.
त्यांना पैसा द्या, पैसा द्या, द्या पैसा ना. बकरी गाडा तुम्हाला मारी.
शिमला मनाली ह्यांना सोडून दोघांना.
ए, मला आठवणीत द्या ना, बघ कसे.
या वेड्याला सोडून चालली मी आता. 4 दिवस मस्त एन्जॉय करणार.
2 दिवस.
हा, 2 दिवस चालले मी मस्त.
हा लोकांना, हा पाच लोकांना आम्हाला सोडून जाते.
पाच लोकांना मी सोडून चालली आहे. मस्त मज्जा करणार आहे गाईज.
आणि
गाईज, शायनिंग बघा.
अहो, काढली त्या दिवशी.
काढून माझी मी करतो आणि इकडे.
अहो, परवा दिवशीच काढली होती ब्लॉन्ड ब्लॉक. परवा दिवशीच थोडा सरांनी अनब्लॉक काढली होती.
राहू दे ना सगळे.
ठीक आहे.
बाय.
पुणे सिटी.
नाही हर्षल नाचता.
हा, सेम तुमच्यासारखा ना.
नाही जाणार.
नीट बोल.
येऊ दे.
देणार का मला त्रास?
नाही नाही नाही, येऊ दे.
नीट बोल मम्मा.
मम्मा, मी त्रास नाही देणार.
का नाही देणार मला त्रास?
नाही जाणार, फक्त मला एअरपोर्ट बघू दे.
तर गाईज, मी चालली एअरपोर्टला आणि ह्यांना म्हटलं तुम्ही घरी थांबा, तर ते म्हणतात आहेत की आम्ही एअरपोर्टला येतो, तुला त्रास नाही देणार. पण नको, मला असं वाटतंय की ते त्रास देतील मला. सो बघू शकता तुम्ही पुढे मी त्यांना नेते की नाही नेते ते, कारण ते खूप त्रास देतात मला.
<laughs>
काय रे हर्षू, तू त्रास देणार?
अरे दादू.
काय?
काय?
काय काय दादू, बोला ना, बोला बोला.
आता कुठं आलोय आपण? तुला दिसलं का एअरपोर्ट कुठं आहे?
मम्मीकडे सोडणार आहे मी त्यांना.
ए, मम्मा, मी नाही जाणार, मला एअरपोर्टला बघायचं.
पिल्लू, फक्त 4 डेजचाच प्रश्न आहे, मी 4 दिवसात लगेच येणार एअरपोर्ट वरून.
नाही, मला
आज सांग त्याला, 4 दिवसाच मम्मा चालली आहे.
नाही, मी येणार.
तू म्हंटल आधी यायचं नाही, तू डाडांसोबत राहणार आहेस. तू हर्षू, गाईच, मी हर्षूला घेऊन जाते माझ्यासोबत. नीट बघ आता, गाईच बघतात आहेत आपली. नेणार माझ्या बाबीला मी माझ्यासोबत नेणार. तर गाईच, मी चाललेली आहे, मी आलेली आहे पुण्याला. तर तुम्हाला सगळ्यांना मी प्रँक केलाय, माझ्या पिल्लांना पण. Prank is successful. त्यांना असं वाटत होतं की मी चालली आहे कुठेतरी फिरायला, तर ते येत नाही माझ्या मम्मीकडे राहायला माझ्यासोबत कधी. तर मी त्यांना बसून म्हटलं, मी शिमला मनाली चालली आहे आणि तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला एअरपोर्ट दाखवते. सो ते दोघं रेडी होऊन आलेले आहेत एअरपोर्ट बघायला आणि प्रँक सक्सेस झालेला आहे की मी आलेली आहे मम्मीकडे सुट्टीला. आणि पण तुम्हाला कसं वाटलं प्रँक, खरं सांगा.
चांगलं.
आणि तुम्हाला खरंच वाटलं का मी ह्याला चालली फिरायला? आणि तुम्ही राहिले असते डॅडांकडे? आ? मग आता का रडला तो? फायनल तुला कळलं आता पोहोचलोय आपण, पोहोचणार ही आपल्याला आईकडे ठेवणार मग जाणार, म्हणून तुला रडू आलं का? चलो, प्रँक सक्सेस झालेला आहे माझा. आम्ही आता पोहोचलोय घरी, तुम्हाला दाखवतो. येतो बसून.
मी बाहेर झोपतो ना तेव्हा हर्षना काय करतो सांगू का? मम्माचे बाल खेचतो, मम्माला मारतो आणि दरवाजा ठोकतो, हा ना?
माझी कंप्लीट करतोय तो हर्षी.
आणि हॉटेलला ना नाही, मी नाही जाणार. आणि मी असं
तुम्ही दोघं जण
नाही, मी नाही, हर्ष म्हणजे हर्ष. हा ना? हा, हा, हर्ष जाणार आहे ना आणि मम्मा.
हॅलो गाईस, तर मम्मीकडे आली आहे मस्तपैकी आणि आता निवांतपैकी चहा घेतला आहे मी जस्ट या चहा घ्यायला. सो मी थोड्या वेळाने तुमच्याशी कॉन्टॅक्ट करते, कारण की आत्ता माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण डाऊन झाली आहे, कारण की पिल्लूंनी सगळं यूट्यूब बघून बघून सगळं डाऊन केलं आहे. सो आपण भेटूयात थोड्या वेळाने. तर गाईज, जस्ट चहा पिऊन झाला आहे माझा आणि मी मम्मीकडे आली आहे. सो जरा रिलॅक्स फील करते आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे आईकडे आल्यावर आणि माहेरी आल्यावरती मला तर असं होतं, घरात पाऊल टाकले की माझ्यात असा आळस भरला जातो, पूर्ण रिलॅक्स फील होतं, वाईट नाही. स्वतःच्या घरी असल्यावरती अजिबात असं बसूशी वाटत नाही, पण इकडे आलं ना पूर्ण असं बॉडी रिलॅक्स होते. काय माहिती बॉडीला कळतं की काय की माहेरात आली आहे किंवा सासरी आली आहे, पूर्ण तसंच बदल माझ्यात झालेला आहे. त्यामुळे खूप कंटाळा आलेला आहे आणि मुलांनी यूट्यूब बघून बघून सगळं चार्जिंग संपवली आहे. सो मी आता फोन जरा चार्जिंगला लावते, मग भेटूयात थोड्या वेळाने. सगळे माझे मम्मी पप्पा वगैरे जर त्यांना आवडलं यायला यूट्यूबमध्ये तर नक्की दाखवते मी तुम्हाला. सो बघू मी काय काय करणार आहे इकडे, कसं करणार आहे, तुम्हाला नक्की दाखवते. कंटिन्यू. असं अजिबात दाखवू नका.
कुठे बघू दे.
नाही आणली मी त्यांना.
नाही आणले?
एकटे आली आहे.
हर्षुला राघव याला नाही आणलं होय? दक्षाला माझ्या. हा बघू. मला वाटलं नाही आणली पोरांना. हा?
हर्षा बघ.
मला वाटलं मला नाही आणली
अरे एक तास झालं उशा उशा घेऊन आले ते.
हा?
नोटर की कसं
उड, हर्ष उड, मामा उड, दक्ष उड, बाबा उड, चिमणी उड,
पिजन उड, पॅरेट उड, क्रो उड, स्पॅरो उड, हाऊस उड, आउट.
आउट आता.
उचलतोय का? उचलतोय.